Namaskar Amravati. Bhatkuli panchayat समिती अंतर्गत गणोरी केंद्रातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा उत्तमसरा येथे सोमवार दिनांक एकोणवीस रोजी वार्षिक स्नेहसंमेलन मोठ्या उत्साहात संपन्न झाले. या स्नेहसंमेलनात विद्यार्थ्यांनी नृत्य, भारूड, आदिवासी नृत्य, शेतकरी नृत्य, लावणी, बालगीत, लोकगीत अशा विविध कला प्रकारांचे सादरीकरण करत उपस्थितांची मने जिंकली. कार्यक्रमाचे उद्घाटन उत्तमसरचे सरपंच धर्मेंद्र मेहरे यांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी रत्नदीप सवई होते, तर प्रमुख अतिथी म्हणून हायस्कूलचे मुख्याध्यापक लोमेश खैरकर, पोलीस पाटील सचिन गवई, शाळा व्यवस्थापन समितीच्या उपाध्यक्षा प्रिया मानकर यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन आणि दीप प्रज्वलनाने कार्यक्रमाची सुरुवात झाली. यावेळी स्काउट गाईड मधील सहभागी विद्यार्थिनींचा प्रमाणपत्र व शील्ड देऊन सत्कार करण्यात आला. मदन मंजिरी लावणी, माय नेम is Lakhan, आदिवासी नृत्य, आम्ही शेतकरी, रंगदे बसंती चोला, भीमान माय सोन्याने भरली ओटी, राजस्थानी नृत्य तसेच अणवी मेहरे यांच्या भारूड सादरीकरणाने प्रेक्षक मंत्रमुग्ध झाले. कार्यक्रमाचे विशेष आकर्षण ठरले शाळेतील चिमुकली शिवराई मालधुरे हिचे एक पात्री नाट्य मी सावित्री बोलते. लहान वयात असूनही मुखपाठ, हावभाव आणि आत्मविश्वासपूर्ण सादरीकरणामुळे संपूर्ण गावकरी थक्क झाले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रमोद कांबळे यांनी केले. प्रास्ताविक मुख्याध्यापिका मीनाक्षी इंगळे यांनी तर उपस्थितांचे आभार गजानन एलोने यांनी मानले. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शिक्षक राजेश सावरकर, अपर्णा झाडे, संगीता कराडे, श्रद्धा बोबडे यांच्यासह विद्यार्थी आणि ग्रामस्थांचे मोलाचे सहकार्य लाभले.
नाही, विद्या नाही, ती घेण्याची गोडी नाही, बुद्धी असून चालत नाही, तयास मानव म्हणावे का? ओळखलात का मला? मी आहे सावित्री, सावित्री ज्योतिराव फुले, सातारा जिल्ह्यातील खंडाळा तालुक्यातील नायगावच्या खंडोजी नेवासे पाटलांची मी कन्या. अवघ्या नवव्या वर्षी ज्योतिराव फुले नावांच्या माणसाशी माझं लग्न झालं आणि हळूहळू मला कळायला लागलं की ज्या माणसाशी माझं लग्न झालं ना, तो एक साधा सुधार माणूस नाही, तर एका जगाला ऊर्जा देणारा क्रांती सूर्य आहे. त्या काळी बायांना उमरा ओलांडण्याची पद्धत नव्हती, पण बाईच्या जातीनं कसं आपण बरं, आपलं घर बरं आणि घरातली माणसं बरं, स्त्री पुरुष उच्च नीच असा लई भेदभाव होता. पण त्यावर एकच उपाय होता, ते म्हणजे शिक्षण. शिक्षणाचा ध्यास हा एकच विचार ज्योतिरावांच्या मनात होता. एकदा ज्योतिराव शिक्षणाचा प्रचार करत असताना त्यांना फॅशन नावाच्या ब्रिटिश मॅडम भेटल्या. त्या म्हणाल्या, मिस्टर फुले, तुम्हाला शिक्षणाचा प्रचार करायचा आहे ना, सो एज्युकेटेड वुमन फर्स्ट, पण तुम्ही माणसं मला घराबाहेर पडू देत नाही. So bad mister Phule, so bad. झालं. घरी आले की माझ्याकडे पाटी पेन्सिल घेऊन आणि मला म्हणाले, सावित्री, आज मी तुला शिकवणार. आणि सुरू झाला माझा अभ्यास. काना मात्रा वेलांटी आकार उकार बे ग बे बे दोन चार हात ध्यास. मी लिहायला शिकले, वाचायला शिकले आणि काव्य सुद्धा रचू लागले. तितक्यातच एक जानेवारी पुण्यात भिडेवाड्यात मी मुलींची पहिली शाळा सुरू केली आणि मी पहिली शिक्षिका आणि मुख्याध्यापिका सुद्धा. शेरपडासारखं जगलात तर काम तमाम होईल, पण जर वाघासारखं जगलात तर नाव होईल. पण समाजाचं मात्र धर्म बुडाला, धर्म बुडाला अशी कुरकारी सुरूच होती. अहो, एखाद्या सर्वसामान्य माणसानं शिक्षण घेतलं तर कोणता धर्म बुडतो? इतका तकला असू शकतो का धर्म? शाळेत जाताना चिखल फेकलं मी सहन केलं, शेण फेकलं मी सहन केलं. आता माझ्या सहनशीलतेचा अंत झाला होता आणि तितक्यातच एक माणूस माझ्या सोडून म्हणतो, एक टवडे कुठं निघालीस, आधी आमच्या पोरीबाळांना शिकवणं बंद कर. अगं तुला तुझी अब्रू प्यारी आहे की ते शिक्षण? कारण त्याला पण माहित नसा की आम्ही सुद्धा ज्योतिराव बलवानाच्या पत्न्या आहोत. अशी घेतली संकटन त्याच्या कानाखाली वाजवली आणि सुनावलं, आज आलाय थोबाड फुटलं तर उद्या पुन्हा आलास तू तुझ्या अख्खानी घर तिरंगे. त्यानंतर विधवा महिला काशीबाई यांच्या मुलाला आम्ही दत्तक घेतलं. त्याच्या तुरुतुरु चालण्याने कसं आमचं अंगण कसं फुलून जायचं. त्याला वाढवलं, मोठं केलं आणि डॉक्टरही बनवलं. तितक्यातच पुण्यात प्लेगची साथ पसरली होती. काकेत गोळा येऊन लोक धडाधडा मरू लागले. म्हणून आम्ही यशवंताला सांगितलं, यशवंता आपल्याला हॉस्पिटल उभारायचं. यशवंतानं हॉस्पिटलही उभारलं. पण प्लेग हा संसर्गजन्य रोग होता, तो कधी ना कधी आम्हालाही होणार होता. पण मुळीच आम्ही जगलो या समाजासाठीच ना. पण त्याच्यासाठी मरण पत्करावं लागलं तर मरणा तुझे स्वागत आहे. म्हणून म्हणे, गतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना शूद्र फसले. इतके अनर्थ एका अविद्येने केले. म्हणून मुलींना वाचवा, शिकवा आणि या देशाची साक्षरता वाढवा. जय हिंद, जय भारत.